शीना बोरा हत्याकांड प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक धक्कादायक खुलासा केलाय. पीटर मुखर्जीचा हत्याकांडाशी संबंध नसल्याची माहिती मुंबई पोलिसांनी मला दिली होती असं म्हणत राकेश मारियांनी एक प्रकारे आपली दिशाभूल केल्याचं सुतोवाच मुख्यमंत्र्यांनी केलंय. सीबीआयच्या तपासात मात्र पीटर मुखर्जीचा या हत्याकांडाशी संबंध असल्याचं त्यांनी म्हटलंय. दरम्यान या हत्याकांडाच्या तपासाच्या दरम्यान मारिया यांची मुंबई पोलीस आयुक्त पदावरून बदली करण्यात आली होती. त्यांना होमगार्डचं महासंचालक म्हणून पदोन्नतीवर पाठवण्यात आलं. तरी शीना बोरा हत्याकांड प्रकरणातूनच मारिया यांना आयुक्त पदावरून जावं लागल्याची चर्चा त्यावेळी होती. मुख्यमंत्र्यांनी काल या संदर्भातले संकेत दिले. मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय सूचक उद्गार काढले तर मुख्यमंत्री असं म्हणाले की आधी पीटर मुखर्जीचा हत्याकांडाशी संबंध नसल्याची माहिती मिळाली होती. हत्याकांड उघडकीस आलं तेव्हा राकेश मारिया हे मुंबईचे पोलीस आयुक्त होते, त्यांनीच ही माहिती मुख्यमंत्र्यांना दिली होती. पोलीस आयुक्त राकेश मारिया यांनीच तपासाची सर्व सूत्र हाती घेतली होती आणि त्यांनीच सांगितलं की पीटर मुखर्जींचा यात कुठलाही संबंध नाही. मुंबई पोलिसांनी अधिक सक्षम असावं अशी माझी इच्छा आहे असं देखील मुख्यमंत्री म्हणाले.